श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 54वे, दिव्य झोपडी व दिव्य आतिथ्य. आमची स्वारी सद्गुरूंच्या दिव्यलीला नर्मदा मातेच्या रूपात पाहत पाहत आनंदाने प्रदक्षिणेचा मार्ग आक्रमण करीत होते. जोगी टिकरिया घाट, लंबे नारायण स्वामींची समाधी इत्यादी तीर्थांची दर्शने घेत आमची स्वारी हराई टोला या स्थानावर पोहोचली. हे स्थान फारच रमणीय असून घनदाट जंगलामध्ये वसलेले आहे. येथे लोकांची वस्ती विशेष नाही. एकांत फारच उत्तम असून नर्मदा काठी एका सिद्ध महापुरुषांची अंदाजे 12 बाय 12ची घासफूसची झोपडी आहे. या स्थानावर आमची स्वारी अंदाजे संध्याकाळी 6 वाजता पोचली. तेव्हा त्या झोपडीत कोणीच नसून जणू काही ती झोपडी आमचीच वाट पाहत असावी. झोपडीच्या बाहेर असलेल्या शेणाने सारवलेल्या ओट्यावर आमच्या स्वारीने मुक्काम ठोकला. 15-20 मिनिटांनी शेजारच्या वस्तीतून एक गृहस्थ आले आणि त्यांनी मला नर्मदे हर असे म्हणून नमस्कार केला. नंतर त्यांनी विचारले, रात्री इथे थांबणार काय? मी त्यांना हो म्हणून उत्तर दिले. तेव्हा ते म्हणाले, येथे थांबायला काही हरकत नाही, परंतु रात्री येथे अस्वलांची जमात येत असते. ते लोकांना गुदगुल्या करून फाडून टाकतात. म्हणून तुम्ही येथे न थांबता माझ्याबरोबर आमच्या वस्तीत चला. त्यांचे हे बोलणे ऐकून मी त्यांना म्हणालो, मला रात्री भजन करायचे असून ही जागा फारच आवडली आहे. माझी भावना पाहून ते म्हणाले, आपल्याला येथे थांबायचेच आहे तर या झोपडीत थांबा आणि आतून दरवाजाला लाकडाचा मोठा ओंडका लावा, म्हणजे जनावरांपासून संरक्षण होईल. असे सांगून ते गृहस्थ झोपडीतल्या प्रज्वलित धुनीला उदबत्ती ओवाळून निघून गेले. त्या गृहस्थांच्या सांगण्यावरून आमची स्वारी त्या झोपडीत शिरली आणि कळकांच्या बांबूचा दरवाजा लावला व दरवाजाजवळच असलेला भला मोठा ओंडका त्या दरवाजावर टेकवून ठेवला. झोपडीत फारच प्रसन्न वाटत होते. ती झोपडी चंद्रमोळी अर्थात झोपडीच्या गवताच्या छतातून चंद्राची किरणे झोपडीत येत होती. झोपडीच्या जवळूनच नर्मदा मैया वाहत असून तिच्या पाण्याचा खळखळ आवाज फारच सुंदर येत होता. त्या येणाऱ्या आवाजाच्या नादलहरीतून श्रीराम जयराम जय जयराम असा एकसारखा लयबद्ध मंजूळ आवाज येत होता. आता धुनीतली त्या गृहस्थांनी घातलेली लाकडे शांत झालेली असून त्या रखरखीत निखाऱ्यांचा लालभडक प्रकाश पूर्ण झोपडीत व्यापलेला दिसत होता.
काही वेळाने त्या निखाऱ्यांवर राग जमून त्या झोपडीत अगदी मंद प्रकाश दिसू लागला. आणखी काही वेळाने झोपडीत फक्त चंद्राचाच प्रकाश टिकून राहिला. आमची स्वारी बापाप्रमाणे म्हणजे प्राणप्रिय श्रींप्रमाणे अर्धपद्मासन घालून बसली असून नामयुक्त श्रींचे चिंतन करीत होती. चिंतन करता करता निद्रादेवी केव्हा प्रसन्न झाली हे माझे मला बिलकुल कळले नाही. अहो मंडळी, निद्रादेवीची माया आजपर्यंत कोणालाही आकलन झाली नाही. अहो, ही निद्राशक्ती ब्रह्माची माया असल्याने तिचा आजपर्यंत थांग पत्ता कोणालाही लागला नाही. जर कोणी म्हणेल की मला तिचा शोध लागला आहे तर ते हास्यास्पद होईल. अहो, त्या दिव्य परमात्म्याच्याच कृपेने सर्व जीव प्राण्यांना निद्रा लागत असते आणि त्याच्याच कृपेने निद्रा लुप्त होऊन जागृती येते. निद्रादेवीच्या कृपेशिवाय कोणत्याही जीवाला शांती प्राप्त होत नाही. ज्याच्यावर त्या दिव्य परमात्म्याची कृपा असते त्यालाच निद्रादेवी वश होते. निद्रेतून जो कधीच जागा होत नाही त्याच्या देहाला या नश्वर जगात राहण्याचा अधिकार नसतो. जो निद्रेतून जागा होतो त्यालाच जिवंत समजले जाते आणि ज्याची निद्रा देहातून निघून गेली आहे त्या व्यक्तीला मेला असे समजतात. महायोग्याच्या लीला दिव्य असतात. त्या योग्यांना सामान्य व्यक्तीसारखे समजून त्यांच्या निद्रेचा विचार करू नये. महायोग्यांच्या लीला ब्रह्मादिकांनाही आकलन होऊ शकत नाही. तेथे सामान्य मानवाला त्यांच्या लीला कशा आकलन होतील? अहो, अक्कलकोट स्वामींचा एक मजेदार प्रसंग आहे. एकदा या महायोग्याची स्वारी मठामध्ये पलंगावर झोपून मोठमोठ्यांनी घोरत होती. जवळच थोड्या अंतरावर स्वामींचा एक भक्त झोपलेला होता. त्याला अपरात्री जाग येऊन स्वामींच्या घोरण्याचा आवाज ऐकून मनामध्ये म्हणाला, अरे हे एवढे महायोगी झोपेच्या अधीन होऊन मोठमोठ्यांनी घोरतात कसे? हा विकल्प त्या भक्ताच्या मनात आल्याबरोबर ती महायोग्याची स्वारी ताडकन उठून पलंगावर बसली आणि त्या भक्ताला जोरदार दोन शेलक्या शिव्या देऊन म्हणाली, अरे मूर्खा, हम जागते है सोते नाही. असे म्हणून ती महायोग्याची स्वारी पुन्हा पलंगावर पाय पसरून घोरू लागली. त्या शिष्याने आश्चर्याने तोंडात बोट घालून घेतले आणि स्वतःच्या तोंडात आपल्याच हाताने मारून घेतले. अहो मंडळी, महापुरुषांना आपल्या चर्मचक्षूंनी न पाहता ज्ञानचक्षूंनी पाहावे. ज्ञानचक्षू सद्गुरूंच्या अनन्य भक्तीशिवाय प्राप्त होत नसतात.
आमच्या स्वारीला इकडे श्रींच्या सत्तेने अंदाजे रात्री 2:30-3ला जाग आली. तेव्हा काय आश्चर्य, एक महान योगी धुनीजवळ बसलेले होते. हातात भली मोठी चिलीम असून ते दम लावून तोंडातून धुराचे झुरके सोडत होते. त्यांच्या डोक्यावर भली मोठी जटांची चोंबळ बांधलेली होती. मी त्यांना उठून नमस्कार घालणार एवढ्यात ती स्वारी तेथेच गुप्त झाली. त्या झोपडीत चिलमीचा धूर पसरलेला असून त्या धुराचा सुगंध येत होता. तो सुगंध अक्षरशः असली अर्थात खऱ्या चंदनासारखा दरवळत होता. त्या दिव्य सुगंधाने माझे देहभान हळूहळू हरपू लागले. सद्गुरुनाथांची स्वारी माझ्या शरीरभर पूर्णपणे व्यापलेली होती असे मला विशेष प्रमाणात जाणवू लागले. देहभान जरी हरपत चालले होते तरीसुद्धा आजूबाजूचे भान काही अंशी बाकी होते. हळूहळू माझ्या प्राणप्रिय श्रींची सजीव मूर्ती अनेक रूपाने दिसू लागली. दोन्हीकडे पाहिले असता त्या दोन्हीमध्ये श्रींची स्वारी अर्धपद्मासन घालून बसलेली दिसत होती. झोपडीतल्या तुळईकडे पाहिले तर तेथेही श्रींची स्वारी दिसू लागली. नंतर दरवाजाकडे नजर टाकली तर तेथेही श्रींची स्वारी दिसत होती. जिकडे पाहावे तिकडे श्रींचीच स्वारी दिसत असून मी स्वतःच श्रींचे सगुण रूप आहे असे वाटू लागले. नंतर या सर्व रूपांपेक्षा आपण आणि कोणीतरी आहोत असे वाटून माझे शरीर अदृश्य होऊन केवळ भूतासारखा हाडांचा सापळा दिसू लागला. नंतर त्या हाडांमध्ये एकाएकी विजेचा लखलखाट होऊन हळूहळू त्या सापळ्याच्या जागी साक्षात माझ्या श्रींची स्वारी अर्धपद्मासन घालून बसलेली दिसली. हा सर्व प्रकार माझ्या देहातूनच एक बाहेर पडलेली दिव्यशक्ती वायुरूपातून देहाच्या बाहेर राहून पाहत होती. श्रींची स्वारी प्रत्यक्ष दिसल्याबरोबर माझ्या वायुरूपी दिव्य आत्म्याने एकदम पूर्ववत शरीर धारण केले आणि श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि श्रींची स्वारी अदृश्य झाली. आता आमची स्वारी पूर्ववत हळूहळू भानावर आली. या प्रसंगानंतर शरीर अत्यंत हलके हलके वाटू लागले. हे सर्व कसे काय घडले हे अद्याप तो माझे मलाच कळले नाही. जे घडले ते श्रींच्या इच्छेने येथे लिहिले आहे. आमच्या स्वारीने सद्गुरूंनी दिलेल्या नामस्मरणाशिवाय अन्य कुठलेच साधन केले नाही. परंतु जे योग्यांनाही कदाचित असे अनुभव आले नसावेत ते अनुभव माझ्या प्राणप्रिय श्रींच्या दिव्य कृपेने आले. हे सर्व अनुभव दिव्य असल्याने आजपर्यंत हृदयाच्या गुहेतच पडून होते. अहो मंडळी, एखादी दिव्य घटना सामान्य लोकांना सांगितली तर ती त्याला खरी वाटेलच असे काही सांगता येत नाही.
ज्याचे अंतःकरण पवित्र आहे अशा व्यक्तीलाच परमार्थातल्या दिव्य अनुभवांचा उलगडा होत असतो. दिव्य अनुभवावर चिकित्सक लोकांची श्रद्धा बसत नसून ते लोक अनुभवांच्यावर नको ते विचार प्रगट करून पापांचे भागीदार होतात. अशा काही नाजूक विचारांच्यामुळे आमच्या स्वारीने हे दिव्य अनुभव हृदयाच्या गुंफेतून आजपर्यंत बाहेर काढलेच नाही. अनुभव अनुभवण्यामध्ये जो आनंद असतो तो सांगण्यामध्ये नसतो. हे दिव्य अनुभव प्रगट करण्याची माझ्या श्रींचीच इच्छा असल्याने हे दिव्य अनुभव येथे लेखणीद्वारे प्रगट केलेले आहेत. या दिव्य अनुभवांच्या पाठीमागे माझ्या श्रींचा आशीर्वाद असल्याने हे दिव्य अनुभव अनेक भक्तांना उपयोगी पडतील. हा सर्व दिव्य अनुभवांचा प्रकार माझ्या श्रींचाच एक दिव्य अलौकिक खेळ आहे. अनुभवांच्या पाठीमागे न लागता सद्गुरूंनी दिलेल्या भगवंतांच्या नामापाठीमागे हात धुवून लागले म्हणजे सद्गुरूंच्या कृपेने दिव्य अनुभव आपल्या पाठीमागे लागतात. आपली भक्ती दिव्य अनुभवांच्यावर अवलंबून न ठेवता निष्काम बुद्धीने भक्ती करत राहावी, यालाच अनन्य भक्ती म्हणतात. कोणतीही कामना मनात न ठेवता निष्ठेने सद्गुरूंची भक्ती केल्यास आत्मशांती निश्चितच मिळेल. सद्गुरूंना आवडते म्हणून आपण नामस्मरण करणे ही सद्गुरू भक्तीच समजावी. सद्गुरूंना जे जे आवडते ते ते करीत राहणे यालाच अनन्य शरणागती म्हणतात. त्या झोपडीत आमची स्वारी पूर्णपणे भानावर आल्यावर झोपडीचे फाटक उघडून बाहेर आले. नंतर जवळच नर्मदा माईचे स्नान करून संध्यावंदन करून घेतले. येथे नर्मदा माईच्या पात्राची रुंदी जास्तीत जास्त 15 फूट असावी. या पात्रात पाणी गुडघ्या इतकेच खोल असून अत्यंत स्वच्छ, अगदी काचेसारखे दिसत होते. आजूबाजूला किनाऱ्यावर हिरवीगार दाट झाडी असल्यामुळे त्या नर्मदेच्या पाण्यावर किनाऱ्यावरील झाडांचे प्रतिबिंब अगदी आरशातल्याप्रमाणे स्वच्छ दिसत होते. निसर्गसृष्टी म्हणजे त्या दिव्य परमात्म्याची एक दिव्य कलाच आहे. हा दिव्य कलाकार आपल्या कलांमधून आपलेच दिव्य दर्शन दर्शनार्थींना करवत असतो. हे सर्व ब्रह्मांड म्हणजे त्या दिव्य ब्रह्मांड नायकाचीच दिव्य रचना आहे. ते ब्रह्मांड नायक गोंदवल्याच्या माणगंगेच्या कुशीत गीतामाऊलीच्या उदरी प्रगट झाले. याच ब्रह्मांड नायकाने मला आपले आवडते बाळ केले. ही दिव्य ब्रह्मांड नायकाची स्वारी जेव्हा मला अरे बाळ असे म्हणून संबोधित असते तेव्हा आमच्या स्वारीच्या अंगावर अक्षरशः शहारे येतात.
अहो मंडळी, सर्वच मोठी माणसे लहान मुलांना बाळ, बेटा, छोकरा म्हणतात, परंतु जेव्हा तो दिव्य परमेश्वर बाळ म्हणून आपल्याशी प्रेम करतो तेव्हा अलौकिक आनंद प्राप्त होतो. सामान्य मानवाच्या मुखातून निघालेली प्रेमाची वाणी आणि संतांच्या मुखातून निघालेली वाणी यामध्ये जमीन आसमानाचे अंतर अनुभवास येते. आईची वाणी आणि दाईची वाणी यामध्ये जसा फरक असतो तसा फरक सामान्य मानवात आणि संतात जाणवतो. ज्यांचे अंतःकरण गंगेसारखे पवित्र झाले आहे त्यांची वाणी गंगेसारखीच पवित्र असते. जसजसे नामस्मरणाने अंतःकरण पवित्र होत जाते तसतसे सृष्टीतले दिव्यत्व जाणवू लागते. नामस्मरणरूपी कुंचाने ज्यांचे अंतःकरण गंगेसारखे निर्मळ झालेले आहे त्यांच्याच हृदयात श्रीराम प्रभू आपल्या आदिमायेसह राहण्यास येतात. अहो, मालाडच्या पूजनीय तात्या महाराजांच्या हृदयात माझ्या प्राणप्रिय श्रींची स्वारी राहत होती. तात्यांच्या माध्यमाने श्रींनी अनेक भक्तांचा उद्धार केला. यावरून विचार करा, पूजनीय तात्यांचा देह किती पवित्र असला पाहिजे. पूजनीय तात्यांचे अंतःकरण श्रींच्या प्रेमरूपी गंगेने श्रींच्यासारखे दिव्य झाल्याने श्रींची स्वारी पूजनीय तात्यांच्या शरीरात प्रगट झाली. इकडे आमची स्वारी त्या दिव्य झोपडीचा निरोप घेऊन पुढच्या प्रवासास निघाली. या पुढचा मार्ग जरा डोंगरावरचा असून निबिड जंगलातला असल्याने या भागातून चालताना प्रदक्षिणावासींना खूप आनंद येतो. या डोंगरावरून चढून जाताना दम लागतो, म्हणून या भागाला दमगडची घाटी असे म्हणतात. घाटी चढून गेल्यावर दमगड नावाचे एक जंगली गाव लागते. येथून जवळजवळ 6 किलोमीटरवर कपिलधारा नावाचे एक निसर्गरम्य स्थान लागते. येथे नर्मदा मैयाची भली मोठी धार जवळजवळ 60 ते 70 फूट उंचावरून खाली कोसळते. त्या धारेकडे अर्थात त्या दिव्य प्रपाताकडे एकसारखे पाहतच राहावे असे वाटते. आमची स्वारी जेव्हा येथे पोहोचली तेव्हा बरीच यात्रेकरू मंडळी तो नर्मदेचा दिव्य प्रपात पाहण्यात मग्न झालेली होती. त्यामध्ये विदेशी मंडळी बरीच असून ती मंडळी नर्मदा मैयाच्या वेगवेगळ्या छबीचे फोटो काढत होती. आमची स्वारी हे सर्व दृश्य आनंदाने पाहत होती. त्या रमणीय स्थानी कपिल मुनींनी तपस्या केली आहे, म्हणून या तीर्थाला कपिलधारा असे म्हणतात. या कपिलधाराच्या थोड्या अंतरावर एक ॲल्युमिनियम धातूचा कारखाना आहे. नर्मदेच्या दोन्ही भागावर घनदाट झाडी असून साधू मंडळींच्या झोपड्या आहेत. 2-3 आधुनिक पद्धतींच्या बांधकामानुसार बांधलेले आश्रम आहेत. येथून 6-7 किलोमीटरवर अमरकंटक हे नर्मदा माऊलीचे उगमस्थान आहे.
कपिलधारेचा भरपूर आनंद घेऊन आमची स्वारी आता अमरकंटकच्या दिशेने वाटचाल करू लागली. नर्मदा मैयाच्या अगदी थोड्याच अंतरावर डामर रोड असून रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उंच उंच विशाल वृक्ष असून चंदनाचेही काही वृक्ष लागतात. त्या वृक्षांच्या जवळून जाताना चंदनाचा सुगंध येत असतो. अधूनमधून साधूंचे आश्रम लागतात. त्यांच्या आश्रमात प्रदक्षिणावासींचा यथायोग्य सन्मान होत असतो. साधुसंतांची दर्शने घेत आमची स्वारी अमरकंटकला येऊन पोहोचली. येथे कल्याण सेवा आश्रमासमोर नर्मदेचा लहानसा बांध असून थोडे काही अंतर चालून गेल्यावर रामघाट लागतो. या रामघाटावर काही वर्षांपासून अखंड रामायण पाठ चालू आहे. येथे त्यावेळी नामदेव महाराज म्हणून एक साधू संचालक होते. त्यांनी अत्यंत प्रेमाने आमच्या स्वारीला आग्रहाने थांबण्याचा आग्रह केला. आमची स्वारी रात्री मुक्काम करण्यासाठी जागेचा शोध घेतच होती. नामदेवांच्या सांगण्यावरून रामदेवाची स्वारी त्या रात्री त्या रामघाटावर थांबली. श्रीराम. हरि ओम तत्सत.